आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव आज रविवार दिनांक 17 मार्च 2024 रोजीचे. ओतूरमध्ये कांदा आवक 29,269 पिशव्यांची कांदा आवक ओतूरमध्ये झाली होती. गोळे कांदे 120 रुपयापासून 160 रुपयापर्यंत गोळे कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. कांदे 100 ते 140 रुपये असा कांद्यांना बाजारभाव होता. गोलटागोलटी 40 ते 100 रुपये, बदले कांदे 20 ते 80 रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक 165 पिशवी, बटाट्याला 50 ते 200 रुपयापर्यंत ओतूरमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, आठवड्यातून 2 दिवस रविवार व गुरुवार असे लिलाव आठवड्यातून 2 दिवस ओतूरमध्ये असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.